बातमी आपल्या हक्काची, सेवा आपल्या विश्वासाची. Patoda super express.
एक छोटंसं अतिक्रमण तुम्हाला खपून घेतलं जात नाही. उघड्यावर आज दोन ठिकाणी दोन ठिकाणी दोन दिवस झाला हा समाज रडतोय पडतोय, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आजच्या या भेटीमध्ये मी इथल्या सरकारला, या पाटोदा तहसीलच्या तहसीलदारांना, या जिल्ह्याच्या कलेक्टर साहेबांना, त्याचबरोबर ह्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत दोन अजितदादा पवार आहेत, त्याचबरोबर एकनाथजी शिंदे साहेब. अजितदादा पवार ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत बीड जिल्ह्याचे. मी ह्या ठिकाणी आजच्या ठिकाणी येऊन स्थळी भेट देऊन सांगतो, अजित पवार साहेबांना माझी विनंती आहे की तुमच्या जिल्ह्यामधल्या, तुम्ही ज्या जिल्ह्याचे पालक आहात, पालकमंत्री आहात, हा आदिवासींच्या कुटुंबावरती पंचवीस वर्षापूर्वी राहत असताना सुद्धा यांच्याशी धोकाबाजी करून यांना विचारात न घेता या ठिकाणी ती जागा त्यांनी शासनाला एका ऑफिसला दिलेली आहे. आमचा ऑफिसला विरोध नाहीये, शासनाने ऑफिसला जागा दिली पाहिजे, शासकीय ऑफिस चालले पाहिजे, परंतु आमचे घरं मोडून बाकीची जागा मोकळी असताना सुद्धा त्या ठिकाणी कार्यालय न देता आम्हाला उठवण्याचं काम केलंय, आमच्याशी भेदभाव केला जात आहे. मी या ठिकाणी आजच्या भेटीमध्ये एवढ्याच या ठिकाणी विनंती करणार सरकारला की या गरिबाला न्याय मिळाला पाहिजे. यांनी ज्या ठिकाणी अतिक्रमण केलं, ज्या ठिकाणी राहतात ती जागा त्यांच्या नावी झाली पाहिजे. त्यांचं कुटुंब उघड्यावर राहता कामा नाहीये. अनेक पिढ्या उघड्यावर राहिल्यात, पण इथून पुढच्या पिढ्या उघड्यावर राहण्याची आमची इच्छा नाहीये. भारतीय संविधान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे, त्या ठिकाणी अधिकार, त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. पावसाचे दिवस आहेत, उघड्यावर पसारा पडलेला आहे, त्या ठिकाणी संसार उघड्या पडला, त्यांचं जीवन उघड्यावर चाललं, राहणं उघड्यावर. ह्या तरुण मुली आहेत, अविवाहित आहेत मुली, आज या ठिकाणी नर्सिंगची सेवा करतात गोरगरिबाची. आज त्या मुलींच्या डोळ्यातून या ठिकाणी आसरू येते. ते विचारताय सरकारला की आमचा गुन्हा काय आहे. इथल्या राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांना माझा सवाल आहे की ही तरुणी आहे आदिवासी समाजातली, एक तर न शिकणारा समाज शिकला आणि लोकांच्या आरोग्याच्या माध्यमातून सेवा करते, ती सवाल विचारते आम्हाला की माझा गुन्हा काय आहे, मी शिकले तरी अन्याय होतोय, माझ्या बापावर बी अन्याय झालाय, गुन्हेगारीचा शिक्का पुसण्याचं आम्ही काम करतोय, पण या ठिकाणी आम्हाला न्याय मिळत नाही. इथल्या राज्यकर्त्यांना, ह्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना माझी या ठिकाणी आजच्या भेटीमध्ये एकच विनंती आहे की ह्या ठिकाणी आता पुन्हा जर तुम्ही आदिवासी समाजाच्या संदर्भात तुम्ही जर खेळ केला आणि छेड केला आणि त्यांना जर उठून लावण्याचा प्रयत्न केला तर ह्या ठिकाणी तुमच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये दावा दाखल करून इथल्या आदिवासींचं घर मोडलं, बिना परवाना मिळलं, कुठल्याही पद्धतीचे नोटीस न देता, पूर्व सूचना न देता या ठिकाणी तुम्ही त्यांचं घर मोडलेलं आहे. तुमच्यावरती सगळ्यावरती त्या तालुक्याचे तहसीलदार आहेत, कर्ज पाठवू त्याचे. त्याचबरोबर ह्या तालुक्याचे पोलीस निरीक्षक आहेत, ज्या ज्या लोकांनी ह्या ठिकाणी घरे येऊन पाडले, जे सी बी चालू आहेत, त्या सगळ्यांना आरोपी करून कोर्टामध्ये त्या ठिकाणी त्यांना उभा केलं जाईल. एवढ्याच ठिकाणी या ठिकाणी इशारा देतोय. आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना देवेंद्र फडणवीस साहेबाला सांगितले की तुम्ही फुले आंबेडकर विचाराचं नाव घेता, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेता, भारतीय संविधानाचं नाव घेतात, तुमच्या राज्यामध्ये आदिवासीच्या घरावरती दिवसा ढवळ्या जे सी बी चालवलं जातं. याचं उत्तर याचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी द्यावं लागेल. जोपर्यंत तुम्ही उत्तर देणार नाही, न्याय देणार नाही, तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी शांत बसणार नाही. आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत संवाद साधून झालेली हकीकत त्यांना सांगितली जाईल आणि तो जे निर्णय देतील तो निर्णय आम्ही या ठिकाणी स्वीकारू. आज आम्ही आदिवासी कुटुंबाच्या पाठीमागे आहोत. निवळ आम्हीच नाही आहे तर सर्व वंचित बहुजन आघाडी, सर्व आमची टीम, तालुक्यातली, राज्यातली टीम आणि बाळासाहेब आंबेडकर तुमच्या पाठीमागे आहे. घाबरण्याचं काही कारण नाही आहे, एवढीच भूमिका मांडतो. आणि ज्यांनी विनापरवाना कुठलीही सूचना न देता आदिवासीच्या घरावर जे सी बी चालवला, त्या प्रवृत्तीचा, त्या वागणुकीचा, त्या अधिकाराचा जाहीर निषेध करतो आणि त्यांच्यावर कडकले कडक कारवाई करण्यासाठी आम्ही इथून पुढच्या काळामध्ये पाऊल उचललेल्या या ठिकाणी एवढीच भूमिका मांडतो आणि थांबतो. आणि सर्व कुटुंबाला सांगतो, आम्ही सगळे तुमच्यासोबत आहेत, घाबरण्याचं काय कारण नाही. बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, ते तुमच्यासोबत आहेत, तुम्ही एकटे नाहीत, आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. इथून उठायचं नाही, कुठं जायचं नाही. पुन्हा एकदा मोडल्याला.